नमस्कार, मी वर्षा. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. मी आज यूट्यूबवर एक केळाचं आइस्क्रीम बघून आइस्क्रीम ट्राय केलं. मला तर काय आवडलेलं नाही आहे, तरी मी तुमच्यासाठी करून दाखवत आहे. नक्की करून बघा. एक केळ घ्यायचं, ते छान असं कट करायचं, त्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं. मी आदल्या रात्री ठेवलं, दुसऱ्या दिवशी सकाळी काढलं आणि मग त्याला मिक्सरला असं घालायचं. त्याच्यात घालायची साखर, 20 रुपयेवाली एक अर्धी कॅडबरी घातलेली आहे मी, तुम्हाला अंदाज कळावा म्हणून. आणि ते मिक्सरला छान वाटून घ्यायचं. अर्धा अर्धा वाटी त्याच्यात दूध घालायचं आणि वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर एका कुठल्या पण एखाद्या भांड्यात, माझ्याकडे एक प्लास्टिकचा डब्बा होता, त्याच्यात मी काढलेला आहे. आणि ते सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवायचं एक दिवस पूर्ण आणि मग काढून मस्तपैकी खायचं. मला काय एवढं आवडलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर नक्की करून बघा आणि असेच माझ्या चॅनलवर भेट देत राहा. कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा. Thank you.